केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी जाहीर केली, त्याला 44 दिवस झाले. या 44 दिवसात शेतकऱ्यांच्या खिशातून सरकारने 1500 कोटी रुपये काढून घेतले. या निर्णयाने कांदा उत्पादक एवढे हतबल झाले आहेत की ते म्हणतात, भाजपला आम्ही कधीच विसरणार नाही. आशिया खंडातील कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ लासलगाव आहे. येथील राज्यात आमदार आणि खासदार केंद्रात मंत्री आहेत. सत्ताधारी पक्षात असूनही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या दोन मंत्र्यांनी काहीही केले नाही, अशी खंत या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. खरे तर हा शेतकऱ्यांचा नव्हे तर संबंध बाजारपेठेचा विषय आहे. येथील सर्व अर्थव्यवस्था ठप्प झाली आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेऊन 7 आठवडे उलटले. त्याचे अतिशय वेगवेगळे प्रभाव आणि परिणाम नाशिकच्या कांदा उत्पादक विभागात दिसून आले. लासलगावला फेरफटका मारला असता कमालीचा विरोधाभास दिसून आला. शेतकरी हतबल आहेत. लासलगावचे सर्व व्यवसाय ठप्प आहेत. शेतकऱ्यांकडे आलेला पैसा बाजारपेठेतील विविध व्यावसायिकांकडे जातो. त्यातूनच येथील व्यापार उद्यम चालतो. शेतकऱ्यांकडे पैसेच नाही तर येथील व्यापाऱ्यांचे व्यवसाय तरी कसे चालतील? त्यामुळे संबंध बाजारपेठ ओस पडल्याचे चित्र दिसून आले. सध्या शेतकऱ्यांकडे कांदा नाही. खरीप कांद्यांचा हंगाम सुरू आहे. हा कांदा टिकत नाही, त्यामुळे बाजारात ताबडतोब विक्री करावा लागतो. केंद्र सरकारने तारीख 7 डिसेंबरला निर्यात बंदी केली, त्याला आता 44 दिवस झाले. लासलगाव बाजार समितीत या कालावधीत 31,695 शेतकऱ्यांनी 4.82 लाख 4 कोटी 82 लाख क्विंटल कांद्याची विक्री केली. कांदा दर 40 रुपयांवरून 14 रुपयांवर घसरला. त्या सरासरी 18 रुपये प्रति किलो नुकसान झाले. एकट्या लासलगाव बाजारपेठेच्या आवारा शेतकऱ्यांच्या खिशातून एक प्रकारे 87 कोटी .84 लाख रुपये काढून घेण्यात आले.